Vaishnavi हगवणेच्या आत्महत्येनंतर उघड झालेला छळ, मारहाण आणि मानसिक अत्याचार यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. पण यातला सर्वात घृणास्पद भाग म्हणजे आरोपींच्या वकिलाने न्यायालयात दिलेले विधान. कान फाडणं ही हिंसा नाही. हा केवळ कायद्याचा गैरवापर नाही, तर मृत व्यक्तीच्या आत्म्यावर दुसऱ्यांदा घाव घालणं आहे. अशा प्रकारचे विधान देणाऱ्या व्यक्तीला वकील म्हणायचे की आरोपींचा मुखवटा? समाजात काय संदेश दिला जातोय की महिलांचा छळ करूनही, त्यांना मारूनही आपण म्हणू शकतो हे हिंसा नाही? हा वकील न्यायालयाच्या चौकटीत उभा राहून म्हणतो, वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय होता म्हणून तिच्यावर दबाव आला. अरे, ती तर न्याय मागायला आलीच नव्हती, ती तर गळफास लावून गेलेली मुलगी आहे आणि तरीही तिच्यावर बोट दाखवायचं. अशा वकिलांना फक्त कायद्याने नाही तर समाजानेही धडा शिकवायला हवा. कारण जिथे माणुसकी संपते तिथे असा ढोंगी कायदावाद उभा राहतो. हा लढा फक्त वैष्णवीसाठी नाही तर प्रत्येक मुलीच्या सन्मानासाठी आहे. आज जर आपण गप बसलो तर उद्या तुमच्या माझ्या घरातील वैष्णवीही न्यायाशिवाय जाईल. मी धनश्री शेवटच्या श्वासापर्यंत वैष्णवीच्या सोबत आहे. तुम्हीही या माझ्यासोबत. आवाज उठवा अन्यायाविरुद्ध आणि आता तरी जागे व्हा.